गेल्या अनेक वर्षांपासून ऐतिहासिक परंपरा असलेल्या थोरांदळे तालुका आंबेगाव येथे श्री हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून या उत्सवानिमित्त आलेल्या भाविकांना पाच पिंप गुळवणी, पाच लाख पुऱ्या, सहाशे किलो कांद्याची चटणी हा महाप्रसाद बनवला होता. आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा हनुमान जन्मोत्सव म्हणून ओळखला जातो. थोरांदळे तालुका आंबेगाव येथील ग्रामस्थ दरवर्षीप्रमाणे शिवकालीन ऐतिहासिक वारसा लाभलेल्या आपल्या जागृत श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा साजरा करून भाविकांना पुरी, गुळवणी व कांद्याची चटणी या महाप्रसादाचा आस्वाद देत असतात. आपल्या जागृत श्री हनुमानाचा जन्म सोहळ्याचा महाप्रसाद बनवण्यासाठी तरुणांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वजण मोठ्या उत्साहात सहभागी होतात. यासाठी प्रत्येक कुटुंबातून गहू, कांदा आदी साहित्य घेऊन येऊन हा महाप्रसाद तयार केला जातो. शुक्रवार दिनांक अकरा रोजी गावातील साडेतीनशे कुटुंबातील महिलांनी गावात एकत्र येऊन पुऱ्या लाटण्याचे काम केले. पुरुषांनी पुऱ्या तळण्याचे काम केले. गावातील कोणीही मागे राहत नव्हते, सर्वजण कामात व्यस्त होते. श्री हनुमान जन्मोत्सव शनिवार दिनांक बारा रोजी साजरा होत असून पहाटे ह भ प विलास महाराज मिंडे यांचे हनुमान जन्माचे कीर्तन झाले व त्यानंतर भाविकांनी पुरी व गुळवणीचा महाप्रसादाचा आस्वाद घेतला.
मी सीताराम बबनगुंड, माजी आदर्श सरपंच थोरांदळे. या ठिकाणी आज हनुमान जन्म गेल्या पाडव्यापासून या ठिकाणी सालाबादप्रमाणे पाडव्याच्या दिवशी मिटिंग होते. मिटिंगमध्ये सर्व ग्रामस्थ या ठिकाणी एकवटून जे काय पुढील आपलं कार्यक्रमाचं जे नियोजन करायचं असतं ते नियोजन त्या पाडव्याच्या मिटिंगमध्ये बसून सर्वांनी ठरवलं जातं. यामध्ये मानसी एक आठवा गहू आणि जी काही रोख वर्गणी असेल ती यामध्ये मानसी रूपाने जमा केली जाते आणि नंतर या ठिकाणी चैत्र पौर्णिमेच्या आदल्या दिवशी या ठिकाणी सर्व गावातील महिला पुरुष एकत्र येऊन हा पुरी गुळवण्याचा आणि कांद्याच्या चटणीचा का या ठिकाणी सामुदायिक स्वयंपाक केला जातो. आणि चैत्र पौर्णिमेला या दिवशी हनुमान जन्म झाल्यानंतर त्या ठिकाणी त्याचं वाटप या ठिकाणी केलं जातं. आमच्या मंदिराची ख्याती या ठिकाणी शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी यांच्या या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज काठापूरून शिवनेरीला चालले होते त्यावेळेस रामदास स्वामींची या ठिकाणी भेट झाली आणि या ठिकाणी रामदास स्वामींनी महाराजांना सांगितलं की या ठिकाणी हनुमंतरायाचं मंदिराची स्थापना करा आणि मगच पुढे जा, अशी या मंदिराची आख्यायिका आख्यायिका आहे. आणि आमचा देव मारुती देव हा नवसाला पावणार आहे, त्यामुळं आजूब पंचक्रोशीतील ग्रामस्थ या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहून याही कार्यक्रमासाठी बहुसंख्येने येतात. आणि या ठिकाणी तुम्ही आम्ही बघितलं सकाळपासून या ठिकाणी काल्याचं कीर्तन झालं, हनुमान जन्माचं कीर्तन झालं, तदनंतर या ठिकाणी शेरणी वाटप झालं आणि आता हा सामुदायिक या ठिकाणी पूर्व गुळवणी आणि चटणीचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. तसेच या ठिकाणी अकराशे किलो गव्हाच्या म्हणजे साधारणतः साडेतीन ते चार लाख पुऱ्या या ठिकाणी केल्या जातात आणि कांद्याची चटणी जवळजवळ दहा गोणी म्हणजे पाचशे किलो कांद्याची चटणी या ठिकाणी केलेली आहे. तीन चार पिंप या ठिकाणी गुळवणी केलं जातं आणि त्याचं ग्रामस्थ महिलांना घरटी ज्याप्रमाणे माणसं असतात त्याप्रमाणे वाटून दिलं जातं. जेवढे पाहुणे येतील त्या पाहुण्यांना या ठिकाणी पात्ररूपाने जेवढे काही पाच पुऱ्या दहा पुऱ्या ज्यांची काही त्यांना वा या ठिकाणी खाण्यासाठी महाप्रसाद म्हणून वा वाटप केलं जातं.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.